बोलवलं होतं. नेमकं काय ते प्रकरण होतं आणि काय साधारणपणे या सगळ्या विषयासंदर्भात तुम्हाला एसीबीनं पत्र दिलंय?
अँटी करप्शन ब्युरोकडनं जे पत्र आलंय त्याच्यात असंच लिहिलंय की तुमच्याकडे जे धनंजय मुंडेंचे घोटाळे आहेत त्याच्याबद्दलची माहिती तुम्ही दोन दिवसात येऊन कार्यालयात सादर करावी. तर मी त्यांची फोन करून वेळ घेतली आज साडे अकराची आणि तिथे मी कृषी घोटाळा आणि आणि एक जो घोटाळा माझ्याकडे आला होता त्याची सुद्धा माहिती त्यांच्यापर्यंत देणार आहे. अँटी करप्शन ब्युरोला खरं तर ऑफिस ऑफ प्रॉफिटशी काही घेणं देणं नाहीये, तरी पण ऑफिस ऑफ प्रॉफिट सुद्धा कसं झालं होतं, त्यांनी राख घोटाळा सुद्धा कसा केलाय याची सुद्धा माहिती मी त्यांच्यापर्यंत देणार आहे. आणि मी जे नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीच्या बॉटल्स मागवल्या होत्या, अगदी रिटेल ऑनलाईन मागवल्या होत्या, त्याच्या इनव्हॉइस सकट त्या बॉटल्स सुद्धा मी अँटी करप्शन ब्युरोला सुपूर्द करणार आहे.
साधारणपणे ते नेक्सस कसं चालत होतं, म्हणजे राखीचा विषय असेल किंवा आता तुम्ही ज्या बॉटलचा विषय केला, नेमकं काय त्याच्यामध्ये स्पेसिफिक तुमचं?
नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी याच्या सकट पाच गोष्टींच्या कृषीमध्ये खरेदी करताना प्रचंड मोठा घोटाळा म्हणजे दुप्पटपेक्षा जास्त किमतीने सरकारने घेताना दाखवलंय, पण जे रिटेलमध्ये जी गोष्ट अक्षरशः त्याच्या अर्ध्या किमतीने अवेलेबल आहे अशा गोष्टीत लाखो बॉटल्स खरेदी करताना सुद्धा जो मोठा घोटाळा केलाय त्याची सगळी माहिती मी अँटी करप्शन ब्युरोला देणार आहे. त्याच्या सकट मी ते जे सप्लायर्स होते त्यांचे जे बँक अकाउंट नंबर्स आहेत ते सुद्धा अँटी करप्शन ब्युरोला देऊन त्यांच्या बँकेची पहिलं चौकशी करा, त्याच्यातनं कॅश विड्रॉल झालेत की नाही, त्याच्यातनं कसे ट्रान्सफर झालेत याची सगळी माहिती काढा आणि तिथे सुद्धा पदोपदी जिथे जिथे माझी मदत लागेल तिथे मी करायला तयार आहे, अशी मांडणी मी त्यांच्या पुढे करणार.
ताई, तुमच्या तुम्ही पुरावे दिल्यानंतर Dhananjay Munde यांच्या अडचणीत वाढ होण्याची किती शक्यता आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा वगैरे दाखल होऊ शकतो का?
आत्ताच्या घटकेला ना मला अँटी करप्शन ब्युरोकडनं काहीच अपेक्षित नाहीये. खरं तर सिंचन घोटाळ्यात सुद्धा मी अँटी करप्शन ब्युरोला सगळी माहिती दिली, MAHARASHTRA सदन घोटाळ्यात सुद्धा दिली. ते दोन्ही स्कॅम्समध्ये चार्जशीट होऊन सुद्धा दोन्ही स्कॅम्स बंद करण्यात आले सरकारकडनं. तर मला नेहमी वाटतं की एक ऍक्टिव्हिस्ट जीव तोडून लढतो, पण त्याचा कुठेतरी प्रत्येक येणारं सरकार या फाईल्सचा फक्त वापर करतो. तसं न करता खरंच शेतकऱ्याबद्दल काही वाटत असेल, त्यांच्या कृषीच्या पैशाबद्दल काही वाटत असेल तर त्यांचा अनादर न करण्यासाठी अँटी करप्शन ब्युरोनी नीट चौकशी करावी आणि धनंजय मुंडेंना योग्य ती शिक्षा व्हावी अशी अपेक्षा मात्र माझी नक्कीच आहे.
साधारणतः किती कोटीचा हा सगळा घोटाळा आहे? काय नेमकं तुम्ही ट्रान्झॅक्शनच्या बाबतीत तुम्ही उल्लेख केलेला आहात? हाय ट्रान्झॅक्शन इतर काही लोकांच्या माध्यमातून सुद्धा होऊ शकतं, त्या बाबतीत काही ठोस पुरावे आहेत का?
साडेतीनशे कोटीचा पहिला पार्ट होता त्याच्यातला आणि दुसऱ्या टप्प्यातला जास्त होता. आणि तर आत्ताच्या घटकेला या दोन्ही स्कॅम्सची माहिती मी देणार आहे. या व्यतिरिक्त एक स्कॅमची माहिती जी माझ्याकडे ती देखील मी अँटी करप्शन ब्युरोला देणार आहे.
आणि जसं मी म्हटलं होतं की आधी हा कृषी घोटाळा आहे आणि या व्यतिरिक्त महाजेनकोकडनं त्यांच्या कंपनीला मिळालेली जी राख होती, जी सरळ सरळ त्यांच्या बॅलन्स शीटवर दिसतीये, ज्या कंपनीत आधी Dhananjay Munde होते, त्यांचे जे राज घनवट आहेत ते देखील आजपर्यंत आहेत, वाल्मिक कराड होते, ह्या सगळ्या मंडळीमध्ये जी म्हणजे व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल सर्व्हिसेस नावाची जी कंपनी आहे, टर्टल लॉजिस्टिक्स नावाची जी कंपनी आहे, या दोन्ही कंपन्यांची माहिती देणार आहेत. त्याच्यात तुम्ही नुसतं त्यांच्या याच्यावरनं सुद्धा, बँक स्टेटमेंटवरनं सुद्धा अँटी करप्शन ब्युरोला सगळी माहिती मिळेल. एवढंच नाही तर त्यांनी महाजेनकोमधनं जी कॅ ॲश, फ्लाय ॲश घेतली आणि ती इतर ब्रिक कंपनीजला विकली. एवढंच नाही तर ब्रिक कंपनीजच्या ट्रान्सपोर्टचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट हे महाजेनकोकडनं धनंजय मुंडेंना मिळालं होतं. या सगळ्या गोष्टी मी आता अँटी करप्शन ब्युरोकडे मागण मांडणार आहे.
ताई, तुम्ही एक महत्वाचा मुद्दा अधोरेखित केला की मी तक्रारी होतात, चौकशी होते, मात्र पुढे जे अपेक्षित परिणाम होणं अपेक्षित आहे ते होत नाहीये. तर तुमचा एसीबीवरच तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे. जर एसीबीकडे तुम्हाला विश्वासार्हता वाटत नसेल तर पुढं केंद्रीय तपास यंत्रणा यांच्याकडे तुम्ही जाणार आहात का, किंवा तुमचा पत्रव्यवहार त्यांच्याशी झाला का?
माझ्याकडे आत्ता दोन पर्याय होते जे मी दोन्ही ॲज इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज एक्सप्लोअर केले. पहिलं म्हणजे मी लोकायुक्तांना पण पत्र लिहिलं होतं, अँटी करप्शन ब्युरोला देखील पत्र लिहिलं होतं. तर दोन्ही ठिकाणून म्हणजे आता लोकायुक्तांकडनं माझं सोळा तारखेला हिअरिंग आहे आणि ते मला जास्त महत्त्वाचं वाटतंय, कारण त्या हिअरिंगला मुख्य सचिव, MAHARASHTRA शासन, कृषी सचिव आणि डी जी पोलिसांचे म्हणजे MAHARASHTRA पोलीसचे डी जी या तिघांनाही लोकायुक्तांनी आमंत्रण दिलंय. तर त्यांच्या पुढे डिपोज करणं मला जास्त योग्य वाटतंय, कारण आत्ताच्या घटकेला अँटी करप्शन ब्युरो मात्र जे आहे ते कम्प्लिटली सरकारच्या हातातलं बाहुलं आहे. त्यांना हवं असेल तर त्याच्यात कारवाई होईल, त्यांना नको असेल तर त्याच्यात कारवाई होणार नाही. कारण अँटी करप्शन ब्युरो असो, ईडी असो, या सगळ्या यंत्रणांचा कसा गैरवापर सरकार करतोय ते आपण बघतोच आहोत.
ताई, तक्रार तुम्ही करताय आणि तुम्ही त्यांच्यावर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित करताय, मग नेमकं ही तक्रार होईल, पुन्हा मग राजकारणासाठी वापर होईल?
कसं आहे की प्रत्येक गोष्टीचं एक प्रोसिजर असतं. मला जर डायरेक्टली हायकोर्टात जायचं असेल तर त्याच्या आधी हायकोर्ट नेहमी म्हणतं की तुमच्या लीगल रेमेडीज तुम्ही एक्झॉस्ट करा. तर मी डीजी पासनं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांना हे डिटेल्स पाठवलेत. या व्यतिरिक्त मी सगळ्या यंत्रणांना हे डिटेल्स पाठवलेत. आता त्यांनी कारवाई केली नाही तरच मी हायकोर्टात जाऊ शकते. म्हणून मी माझे फक्त लीगल रेमेडीज एक्झॉस्ट करते. सरकारला जर गांभीर्याने कारवाई करायची असेल तर ते करतील, नाही केली तर मला हायकोर्टात जाण्याशिवाय दुसरा मार्ग उरलेला नाहीये. पण ते जाण्याआधी सगळं जे प्रोसिजर करावं लागतं, ज्याला आपण लीगल रेमेडीज एक्झॉस्ट करणं म्हणतो, ते प्रोसिजर मी सध्या करते.
तुम्ही
तुम्ही म्हटलात की अजून एका घोटाळ्याची माहिती देणार आहात, नेमका तो घोटाळा काय आहे, त्या घोटाळ्याची व्याप्ती काय?
नाही, आत्ताच्या घटकेला मी ते काहीच मांडणार नाही. मी आधी अँटी करप्शन ब्युरोला देऊन मगच ती मी माध्यमांपुढे मांडेन.
विट्स हॉटेल तुम्ही माहिती घेऊन बोलणार होतात आज, खरं तर आतापर्यंत तुमच्याकडे काय माहिती आहे
नाही, काल पूर्ण दिवस आधी आम्ही विधान भवनात होतो. तो महिला आयोगाचा जो विषय होता त्याच्यात एसओपीज काय करायच्या, कसं ते पूर्ण स्ट्रक्चर करायचं, त्याच्यासाठी काल दिवसभर आमचा तिथे गेला. त्यानंतर मी MAHARASHTRA बार काउन्सिलमध्ये जाऊन ऍडव्होकेट विपुल दुशिंग यांच्या विरुद्धची जी तक्रार होती ती देऊन आले, त्याचं जे एक्नॉलेजमेंट आहे ते घेऊन आले. त्यानंतर बॅक टू बॅक माझा दिवसभर लाईट होतं, म्हणून काल मला विट्सच्या प्रकरणात चौकशी घेता आली नाही. पण ती माहिती आज दुपारनंतर जेव्हा अँटी करप्शन ब्युरोची चौकशी संपेल त्याच्यानंतर मी ती पूर्ण माहिती घेऊन विट्सवर देखील लवकरच काय ते बोलेल.
राखेचं राजकारण बीड जिल्ह्यानं संपूर्ण MAHARASHTRA नं या प्रकरणाच्या निमित्तानं पाहिलं, तुम्हाला काय त्यामध्ये आढळलं आणि कशा पद्धतीने तो घोटाळा होत होता?
मी जेव्हा परळीत जाऊन राहिले, तिथून महाजेनकोमध्ये गेले, तेव्हा महाजेनकोकडनं जी माहिती मिळाली होती तर ती अशी होती की त्यांच्या इथे रोज जेवढं टन, जितके मेट्रिक टन कोळसा जळतो त्याच्यात दोन गोष्टी तयार होतात, एक असते फ्लाय ॲश आणि एक असते बॉटम ॲश. फ्लाय ॲश जी आहे ती खरं ते जमा करायचे आणि बॉटम ॲश आहे ती पाईपांद्वारे पाण्यासकट येऊन एका मोठ्या तलावात पडायची. ती फ्लाय ॲश सुद्धा टेंडर होण्यासाठीचे टेंडर प्रोसिडिंग सुरू केले, तिथे टेंडर्स लोकांनी घेतले सुद्धा, पण कराड, Dhananjay Munde या टोळीने त्यांना एक अगदी कण सुद्धा तिथून बॉटम ॲश उचलू दिली नव्हती. आणि ही जी बॉटम ॲश आहे ती ते मोठ्या ब्रिक कंपन्या असो, छोट्या कंपन्या असो, त्यांना ते सर्रास विकायचे आणि कोट्यावधींचा नफा त्यांना मिळाला होता. आणि हे जेव्हा तिथे प्रत्यक्षात जाऊन बघितलं आणि महाजेनकोकडनं जी माहिती घेतली त्याच्यात त्यांनी मला एक थप्पीच्या थप्पी त्यांनी दिलेल्या कंप्लेंट्सच्या दाखवल्या. त्यांनी एस पी बारगळ यांच्याकडे असंख्य कंप्लेंट्स पाठवल्या होत्या, पण एस पी बारगळनी एकाही कंप्लेंटवर कारवाई केली नव्हती, कारण यांचं सगळ्यांचं इतकं छान संगनमत होतं, त्यामुळे त्याच्यावर कारवाई झाली नव्हती. आणि ही सगळी माहिती त्याच्या व्हिडिओ सकट, त्या कंप्लेंट्सच्या कॉपी सकट मी आज अँटी करप्शन ब्युरोला देणार.
पालकमंत्री अजित पवार, काय फरक जाणवला का तुम्हाला? एस पी बदलले, पालकमंत्री नवीन आले त्या ठिकाणी, आणि तुम्ही आता जे म्हणताय की अगोदर नेक्सस एस पीच्या मार्फत होतं, आता मात्र तुम्हाला फरक जाणवतो का? आता काही घडामोडी तिथं घडतात?
नाही, तिथे अनेक गोष्टी घडतायत. आत्ताच्या घटकेला हा सगळ्या लोकांचा प्रेशर, मीडियाचं प्रेशर आणि आमच्यासारख्यांचं प्रेशर, म्हणूनच अमुक गोष्टी झाल्या. तिथले एस पी बदलले, तिथले कलेक्टर, कलेक्टरांविरुद्ध तर मी इतके असंख्य कंप्लेंट पाठवल्या होत्या की काहीही करा, या व्यक्तीला आधी बदला, कारण तेरा वर्ष हा व्यक्ती हे व्यक्ती बीडमध्येच होते आणि त्यांचं सगळ्यांची जी एक पूर्ण अशी नेक्सस जे तयार झालं होतं त्याच्याचमुळे बीडमध्ये काही नीट चालत नव्हतं, कारण यंत्रणांचा गैरवापर कसा करायचा हा धनंजय मुंडेंना व्यवस्थित माहिती होता. म्हणून एस पी बदलले, कलेक्टर बदलले, एवढंच नाही तर सहाशे पोलीस ऑफिसर यांची बदली करण्याचं अति उत्कृष्ट काम तिथल्या एस पी नवनीत कावत यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे खरंच आभार. त्यांनी तिथे पाच पाच वर्षापेक्षा जास्त एका ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक पोलीस ऑफिसरची तिथून बदली केली आणि चांगल्या पोलीस ऑफिसर्सना अमुक अमुक ठिकाणी आणून ठेवलं, त्याबद्दल खरंच त्यांचा आदर. आणि अनेक बदल जे घडलेले आहेत, आता पुढे कसं कसं जायचं ते आपण स्टेप बाय स्टेप आम्ही प्रयत्न करतोय, तेही प्रयत्न करतायत आणि कुठेतरी बीडचं चित्र बदलेल अशीच आशा आहे.
वैष्णवी हगवणे प्रकरणात एक माहिती येते, निलेश चव्हाणला जो शस्त्र परवाना दिला होता तो तत्कालीन राज्य गृहमंत्र्यांच्या बैठकीत देण्यात आला होता आणि मंत्रालयातनच सगळ्या परवानग्या देण्यात आल्या होत्या. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी जे निलेश चव्हाणवरती गुन्हे दाखल झाले होते ते लपवले होते अशा पद्धतीची माहिती मिळते.
नाही, आत्ताच्या घटकेला मला ही पूर्ण माहिती खरंच माझ्याकडे नाहीये. ज्या दिवशी येईल तेव्हा मी नक्कीच बोलेन.
बीडच्या टीपीडीसी संदर्भात काही तक्रारी तुमच्याकडे आल्या का? कारण टीपीडीसी मध्ये देखील मोठा भ्रष्टाचार झाला अशा पद्धतीचं म्हणणं आहे.
मला बरेच फोन आले होते त्यांच्याकडनं, पण मला ते घेता नाही आलं, कारण इतके भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत, इतक्या गोष्टी बाहेर येत आहेत, तर त्या सगळ्याचा अभ्यास करून मांडायला मला वेळ लागतोय, त्यामुळे आत्ताच्या घटकेला त्याची माहिती देखील माझ्याकडे नाही.
काही एक मागणी समोर आली, वाल्मिक कराडांची संपत्ती जप्त करण्यात यावी. तुमची या सगळ्या संदर्भात काय भूमिका आहे किंवा तुम्ही काही पत्रव्यवहार केलाय?
अठ्ठावीस डिसेंबरलाच मुख्यमंत्र्यांकडनं हे आदेश दिले गेले होते, म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वी, की सगळ्या आरोपींची संपत्ती जप्त करण्यात यावी. यानंतर जेव्हा वाल्मिक कराडला एकतीस डिसेंबरला अटक झाली तेव्हा सुद्धा सीएमचे ऑर्डर्स होते की वाल्मिक कराड यांची पण संपत्ती जप्त करण्यात यावी. आत्ताच्या घटकेला ते करत असतील तर आनंदच आहे. सहा महिने संपत्ती जप्त करायला तर किती महिने ते आरोप पूर्ण सिद्ध व्हायला आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई व्हायला, आनंदी आनंद आहे. बघू आपण पुढे काय होतं, पण लढा मात्र चालूच राहणार आहे.
पाठीशी घातलं जाते सहा महिने
मोठ्याच्या मोठ्या प्रमाणावर. एवढंच नाही, मी जे दहा जणांची नावं दिली होती ते शिवलिंग मोराळे असो, ते बाकीचे लोक असो, त्या सगळ्यांवर आज तगायत त्यांचे नाव मोबाईल जप्त झाले. आणि ज्या ज्या लोकांनी कराडला बाहेर राहण्यात, पळण्यात मदत केली होती ती सगळी आत्ताच्या घटकेला वैष्णवीमध्ये अटक झाली आहे.
पण ह्या केसमध्ये जेव्हा कराडला अटक झाली तेव्हा यांच्यापैकी कोणालाही अटक केली गेलेली नाही, कारण त्यांना डायरेक्शन्स देणारे Dhananjay Munde होते. त्यांचे जर व्हॉट्सअप, त्यांचे मोबाईल जप्त झाले तरी व्हॉट्सअप चॅट थेट धनंजय मुंडेंपर्यंत जाईल, म्हणून त्यांना कोणालाही अटक आजपर्यंत झालेली नाहीये. ते मी धनंजय देशमुखना तेच सांगितलंय, पुण्याचं उदाहरण देऊन सांगा की तिथे त्या लोकांना अटक झाली पण इथे मात्र अटक झालेली नाहीये. ते या गोष्टी झाल्या पाहिजेत. तर थेट हे हात मी किंवा कृषी घोटाळा मांडण्याची सुद्धा गरज नाही. कराडची आणि यांची सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट किती होती या थेट गोष्टी व्हॉट्सअप चॅटमधनच त्यांच्या समोर येतील.
वाल्मिक
त्यातला एक आरोपी जो आहे तो अद्याप पकडलेलाच नाहीये. इकडं नेपाळच्या बॉर्डरवरून निलेश सावंतला उचलून घेऊन आले, दुसरीकडं सहा सात महिने आता उलटत आले. त्यातला जो एक आरोपी आहे त्याच्याकडे आणि
कृष्णा आंधळे अजूनपर्यंत त्याला अटक झालेली नाहीये, तो आहे की नाही असे देखील प्रश्न विचारले गेले. खरंच कळत नाहीये की एखादा माणूस सहा सहा महिने कसा गायब राहू शकतो आणि त्याचा कुठल्याही प्रकारचा सुगावा कोणाला लागू नये, धक्कादायक आहे. पण जसं मी म्हटलं की हे सगळ्यांचे सगळे लागेबांधे हे थेट धनंजय मुंडेपर्यंत जातील, पण सरकारला त्यांना वाचवायचंय की काय असाच प्रश्न पडतोय. म्हणून आताच्या घटकेला ही ज्या ज्या लोकांनी कराडला मदत केली, अगदी गाडीत बसून सी त्या याच्या सीआयडीच्या ऑफिसपर्यंत सोडले होते, त्या व्यक्तीची सुद्धा काही पुढे चौकशी नाही, त्याचा मोबाईल जप्त केला गेला नाही की तो कोणाच्या सांगण्यावरनं तिथे पोहोचला होता, हे काहीच गोष्टी बाहेर आलेल्या नाहीये. एवढंच नाही, चार्जशीटमध्ये सुदर्शन घुळेसारख्या लोकांचे पण अर्धवट जबाब झालेले आहेत. या सगळ्या गोष्टीची माहिती मी धनंजय देशमुखांना दिली आहे.
गृहमंत्री
नाही, या विषयावर अनेकदा मी मेसेजेस पाठवले, त्यांचंही उत्तर आलं की action will be taken, it will be taken immediately, पण पुढे काही होताना दिसत नाही.
वाल्मिक कराड यांनी शेवटचा प्रश्न, वाल्मिक कराड यांनी अ, जामिनासाठी पुन्हा अर्ज केला आणि त्यांनी असं म्हटलं की मी मुख्य आरोपी नाही आणि माझा या संपूर्ण घटनेशी संबंध नाही.
धन्यवाद. आता या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत, त्यांचे अर्ज येत राहणार आहेत, हळूहळू केसला डायल्यूट केलं जाणार आहे आणि त्यांना मकोकातनं बाहेर काढण्यासाठी कदाचित हा प्रयत्न सुद्धा असेल. कदाचित उद्या उठून बाहेर वाल्मिक कराड बाहेर सुद्धा येतील, आल्यावर भाजपत सुद्धा प्रवेश करतील, कुठे जातील, काय हे राजकारण करतील, काही भरोसा नाहीये. आपण आपलं लढण्याचं काम करणार आहेत. धनंजय देशमुख सुद्धा लढण्याचं काम नक्कीच करतील आणि त्यांच्याबरोबर त्यांना साथ द्यायला मी शेवटपर्यंत राहीन, एवढंच मला त्यांना सांगायचं.
Thank you.